नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी. तर खूप छान होते. तीच तीच रस्सा भाजी खाऊन कंटाळा येतो ना आपल्याला, मग अशा प्रकारे तुम्ही जर सुकी भाजी केली तर खूप टेस्टला पण छान लागते आणि टिफिनला देण्यासाठी पण खूप छान होते. तर त्यासाठी ना मी इथं काही शेवग्याच्या शेंगांना कट करून आणि सोलून घेतलेल्या आहेत त्या. तर एकदा धुवून घेतल्या तर मी कट करायच्या आधी, तरी पण आणखीन एकदा आपण धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे सोलून घेतल्यात म्हणजे त्या लवकर शिजतात आणि त्याचा निब्बर पार्ट असतो तो निघून जातो. तर एकदा आणखीन एकदा धुते मी, एकदा याच्या आधी एकदा धुतलेले आहे ते मी शेंगा कट करायच्या आधी, पण आता कट केल्यास एकदा धुते आणि कढईत आता आपण शिजायला टाकणार आहोत. कुकरमध्ये जर शिजायला टाकल्या तर त्या खूप गाळ होतात, म्हणून कढईत शिजवायच्या. फक्त एक पाच सात मिनटं फुल गॅसवर ठेवलं ना तरी शिजतात चांगल्या शेंगा, जास्त वेळ लागत नाही त्याला. एक पाच सहा मिनटं, आता घड्याळ का पाहिलं नव्हतं मी, पण एक पा अंदाजे पाच सहा मिनटंच ठेवलं होतं मी. हे शेंगा शिजायला टाकल्या आणि फक्त कांदा टोमॅटो कट करूच तर माझ्या शेंगा शिजल्या पण. तर आता ना याच्यात मी मीठ टाकते एक आता अंदाजेच एक दीड चमचा टाकलेला आहे. आता या शेंगाच्या हिशोबाने आपण वरून नंतर खूप थोडं मीठ टाकणार आहोत आणि पाणी पण ना थोडंच टाकायचं, म्हणजे पाणी आटून उगं एक अर्धीशी वाटी किंवा एक वाटीभर शिल्लक राहावं आणि झाकण टाकून ना एक फुल गॅसवर पाच सहा मिनटं शिजून दिला. तुम्ही पाहू शकता आपल्या शेंगा शिजल्यात आता. तर त्यात पाणी फक्त वाटीभर शिल्लक राहावं आणि जास्त पण गाळ होऊ नयेत शेंगा, असे जास्त गाळ झालेल्या पण चांगल्या लागत नाहीत नंतर. तर असं बोटाने दबतील असे एवढ्याच ठेवायच्या. तर आता आपल्या शेंगा मी काळ बाजूला काढून घेतल्यात आणि त्याचं पाणी बाजूला काढून ठेवले आपल्याला टाकण्यासाठी, किती शिल्लक राहिले ते नंतर कळावं म्हणून. तर आता आपण थोड्याशा तेलात ना कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊयात, म्हणजे नंतर आपल्याला ग्रेव्ही जास्त वेळ परतावी लागायची नाही म्हणून. तर थोडं तेल टाकले, त्यात दोन मोठे कांदे दोन टोमॅटो कट करून घेतले तर तर ते ना आता एक लालसर होईपर्यंत त्याला परतते चांगलं. आणि सुरुवातीला कांदा परतते का तर कांदा परतायला जरा वेळ लागतो जास्त टोमॅटोपेक्षा, म्हणून कांदा अगोदर परतून घेते आणि कांदा लवकर मऊ व्हावा म्हणून त्याच्यात मीठ टाकते. तर तुम्ही लक्षात घ्या, आपण शेंगा उकडताना पण त्याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि आता कांद्याबरोबर पण आपण मीठ टाकणार आहोत, म्हणजे नंतर आपल्याला भाजीला कमी मीठ लागेल. तर आपला कांदा थोडासा लाल झाला आहे, आता मी याच्यात टोमॅटो टाकते या स्टेजला आता. आणि वाटलंच तर तुम्ही ना लसण अद्रक आणि खोबरं पण टाकू शकता, पण माझ्याकडनं खोबऱ्यातच लसण अद्रक घालून मी असं कुट मी करून ठेवलेलं आहे. मग त्याच्यामुळे मी याच्याबरोबर काही भाजलं नाही, नंतर ते ग्रेव्हीतच टाकणार आहे. अद्रक लसण आणि खोबऱ्याचे वाटण आहे, ते ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे, ते दुसऱ्या भाजीला केलेलं होतं मी, तेच शिल्लक होतं मग तेच टाकणार आहे मी. तर आता टोमॅटो आणि कांदा आपला चांगला परतला आहे, मी गॅस बंद करते आता आणि हे थंड होऊन देते. आणि हे थंड झालं ना मग हे मिक्सर वाटं काढते थंड झाल्यानंतर. तर आता हे थंड होऊन देते आणि मी मिश्रण काढलं ना मिक्सरवरनं नंतरच दाखवते आता तुम्हाला.
तर आता भाजी करून घेऊयात आपण. तर इथं कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे मी. तर आपलं ते मिश्रण काढून घेतलं मी आणि आता आपलं तेल गरम झालं की त्यात थोडेसे मोहरी टाकूया. दोन तीन तेल गरम झालं की नाही ते पाहण्यासाठी. मोहरीची काही आवश्यकता नाही, फक्त जिरे टाकले तरी चालतं आहे. आणि कढीपत्ता विसरले मी टाकायचा होता, पण घ्यायचाच विसरले. तर आता मोहरी तडतडली, जिरे टाकते. जिरे फुलले की जे आपण वाटण करून ठेवले ना कांदा टोमॅटोचं ते वाटण टाकूयात आपण. आणि आता हे तेलात चांगलं परतूयात. आता आपण ह्याला कच्चं असताना परतलं म्हणजे जास्त वेळ लागणार नाही ह्याला, पण याचा फक्त पाण्याचा अंशाचा सगळं निघावं तोपर्यंत हे परतायचं चांगलं. तर आपलं वाटण चांगलं परतलं की आता आपण थोडंसं की त्याच्यात आता आणखीन आपण जे वाटण करून आहे ना सुरुवातीला ठेवलेलं जे खोबरं लसूण आणि अद्रकचं ते थोडं वाटण टाकूया आपण याच्यात. आणि ते पण आता ह्या ग्रेव्हीबरोबर हे ते पण चांगलं परतून घेऊयात आपण आता. तर चांगलं परतलं आहे आपण, त्यातलं थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी झाले असं वाटलं की नंतर आपण त्याच्यात कोरडे मसाले टाकूयात. तर आपलं परतलं आहे वाटण चांगलं. आता याच्यात आपण हळद, नंतर आपलं काळा काळं तिखट आणि गोडा मसाला. तर माझ्याकडे गरम मसाला संपला होता म्हणून मी गोडा मसाला टाकला आहे. आणि कांदा लसूण मसाला आणि घरी घरी बनवलेलं आपलं काळं तिखट हे एवढं आपण टाकूयात आता. आणि हे चांगलं मिक्स करूया. आणि याच्यात ना ते मगाशी शेंगाबरोबर जे पाणी निघालेलं होतं ना ते थंड झालं होतं म्हणून मी डबल गरम केलं ते पाणी. एवढं पाणी शेंगा शिजून एवढं पाणी शिल्लक आपलं राहिलं होतं ते पाणी टाकते. आता जास्त नाही आहे हे, एक पाऊण वाटीच पाणी होतं, एवढं लागल पाणी म्हणून मी ते सर्वच पाणी टाकले. पण गरम करून घ्यायचं, जरी सुरुवातीला जरी थंड झाला असला तर आपण वाटण ते परतूस तर ते थंड होतं म्हणून आपण डबल गरम करून घ्यायचं. आणि आता ते पाणी टाकल्यास ग्रेव्ही जरा थोडी पाण्याबरोबर चटचट करून द्यायची. थोडी चटचट झाली की त्याच्यात नंतर शेंगा टाकायच्या. शेंगा टाकल्यास आता मिठाची काय आपण शेंगा उकडताना मीठ टाकले, ग्रेव्हीत मीठ टाकले तरी पण पाणी टाकले म्हणून थोडंसं मीठ आता टाकूयात आपण एक किंचितसं, थोडंसं लागतं आहे असं वाटलं मला मीठ म्हणून. तर एक अर्धा चमचाच मी मीठ टाकते वरून आणि कोथिंबीर टाकते. आणि मीठ आणि कोथिंबीर टाकल्यास टाकल्या चांगलं मिक्स करून घेते. गॅस बारीकच ठेवायचा आता. तर आणि बारीक गॅसवर झाकण टाकून ना एक फक्त दोन मिनटाची वाफ द्यायची, म्हणजे तेल चांगलं आपलं येतं भाजीला नंतर बारीक गॅसवर ठेवलं म्हणजे. तर आता मीठ कोथिंबीर टाकली, मिक्स करते, गॅस बारीकच आहे. आणि आता झाकण टाकून एक दोन मिनटाची वाफ देते आणि दोन मिनटांनी नंतर तुम्हाला दाखवते.
तर मी गॅस बंद केला आहे, आपली भाजी तयार आहे. मग कशी वाटली भाजी ते नक्की सांगा. तर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे ना नक्की भाजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझी व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.